नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस बाजारातील सविस्तर हालचाली आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कापसाचे भाव केव्हा वाढणार किंवा कापसाची आयात किती होणार, निर्यात होणार का यंदा, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. सर्वात प्रथम आपण सरकारचे निर्णय बघूयात. कापूस आयातीवरील 11% शुल्क काढले. डिसेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात आयात होण्याची शक्यता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव दबावातच. या कारणांमुळे सध्या देशातही कापसाचे भाव दबावत आहेत. कापूस बाजार अभ्यासक आणि उद्योजक यांचं असं म्हणणं आहे की कमीत कमी 20 लाख गाठी कापसाची आयात होऊ शकते डिसेंबरपर्यंत. कापूस उत्पादकांचा कापूस बाजारात येत असताना ही आयात सुरू झाली आहे. तरी 31 डिसेंबरपर्यंत कापूस भाव दबावातच राहू शकतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे. खुल्या बाजारात कापसाचा भाव हा हमी भावापेक्षा कमीच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या तरी कापूस हा CCCIला विक्री करण्याचं नियोजन करावं असा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. त्यामुळे अभ्यासकांचं म्हणणं आहे की ते डिसेंबरपर्यंत कापूस हा दबावातच राहू शकतो. डिसेंबर नंतर कापसाच्या भावात काही हालचाली होऊ शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.